खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. 16वा हप्ता म्हणजेच ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार या संदर्भात एक संभाव्य तारीख सूत्रांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर सप्टेंबरच्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर समोर दिवाळी असल्या कारणाने प्रत्येक लाडक्या बहिणींची इच्छा आहे की ऑक्टोबरचा हप्ता हा ॲडव्हान्समध्ये दिवाळी बोनस म्हणून दिवाळीच्या अगोदरच आमच्या खात्यात जमा व्हावा. तर मिळालेल्या माहितीनुसार 16वा जो हप्ता आहे, ऑक्टोबरचा हप्ता, तो तुमच्या खात्यात दिवाळीच्या आठवड्यात जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे आणि त्यासाठी तुम्हाला KYCची गरज नाही. भाऊबीजेची ओवाळणी म्हणून हे पैसे तुमच्या खात्यावर दिवाळीच्या आठवड्यात म्हणजेच दिवाळीच्या 8 दिवस मागं पुढं हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.